महाराष्ट्रातील अनेक लेण्या ह्या प्रशासनाकडून दुर्लक्षित असून या लेण्यांच्या संवर्धनासाठी काही उपाययोजना होत नसल्याचे दिसून येते. अपवाद काही ठिकाणी राज्य सरकार व केंद्र सरकारकडे पुरातत्व विभाग, वन विभाग, पर्यटन विभाग यांच्या संयुक्त देखरेखीखाली या लेण्यांचे विध्वंसापासून, अतिक्रमणांपासून संरक्षण करून व त्यांचा विकास करून पर्यटन दर्जा वाढवावा. त्यामुळे शासनास महसूल मिळेल व त्यातून सुविधा निर्माण करणे शक्य होईल. तसेच स्थानिक प्रशासनाने देखील या लेण्यांच्या विध्वंसाबद्दल, अतिक्रमणाबद्दल तातडीने कार्यवाही करावी, जेणेकरून ह्या प्रकाराला आळा बसेल. लेण्यांवरील विद्रुपीकरण व अतिक्रमण प्रशासनाने तातडीने नष्ट करावे. प्रत्येक बौद्ध लेण्यांवर माहितीचे फलक लावण्यात यावेत. या सर्व लेण्यांपर्यंत जाण्यासाठी सार्वजनिक बांधकाम व वन विभागाने चांगल्या रस्त्याची निर्मिती करावी. अवजड वाटेवर लोखंडी रेलिंगची सोय करावी. लेण्यांच्या संवर्धनासाठी शासनाने वेळोवेळी आर्थिक निधीची मदत करावी. ह्या लेण्यांचे संवर्धन करून भारताचा हा सांस्कृतिक वारसा सर्वांनी योग्य प्रकारे जतन केला पाहिजे. गेल्या 4 ते 5 वर्षात अनेक लेणी संवर्धक संघटना या आपल्या कुवतेनुसार लेण्यांचे संवर्धन करण्याचे प्रयत्न करत असून त्यासाठी लेण्यांवर कार्यशाळा देखील राबवण्यात येतात. शिलालेखांची लिपी देखील शिकवली जाते. म्हणून लेणी संवर्धनासाठी व प्रचार प्रसारासाठी सर्वांनी पुढाकार घेतला पाहिजे, तरच हा सांस्कृतिक वारसा पुढच्या पिढीला देखील पाहता येईल. लेणी म्हणजे आपली परंपरा, शिल्पकला आणि प्राचीन इतिहासाची प्रतीके आहेत. राकट देशा कणखर देशा दगडांच्या देशा, कवी गोविंदाग्रज यांनी महाराष्ट्रातील वर्णन केल्याप्रमाणे या महाराष्ट्रातील कोरीव लेण्या पाहताना खरंच दगडांचा देश असल्याची प्रचिती येते. लेणी संवर्धक सयाजीराव कांबळे यांच्याकडूनच लेण्यांबद्दल अधिक माहिती जाणून घेऊया.
जय भीम, नमो बुद्धाय. तर धम्मचक्र प्रवर्तन हे इसवी सन पूर्व 5व्या शतकात झालं. त्यानंतर बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार होण्यासाठी ज्या ज्या राजांनी राजाश्रय दिला त्यातील प्रथम राजे हे सम्राट अशोक होते. आणि सम्राट अशोकांनी इसवी सन पूर्व 3ऱ्या शतकामध्ये धम्म प्रचार पूर्ण भारतभर होण्यासाठी जे भिक्खू संघ होते त्या भिक्खू संघांमार्फत धम्मप्रचार करत असताना भिक्खू संघांना वर्षावासाच्या काळामध्ये अनेक नैसर्गिक आपत्तींना तोंड द्यावं लागायचं, त्यांच्या राहण्याची सुविधा नसायची. जी काय प्राचीन काळी विहार होती ही दगड मातीची होती, नैसर्गिक घटकापासून बनवलेली होती. त्यामुळे त्यांचा दुरुस्तीचा आणि देखभालीचा खर्च वारंवार यायचा. तर चिरकाल टिकणारी विहार निर्माण व्हावी या उद्देशाने सम्राट अशोकांनी डोंगरामध्ये आणि पाषाणामध्ये विहार खोदण्यास, लेण्या खोदण्यास चालू केलं आणि तिथूनच भारतभरातील डोंगर रांगांमध्ये विहार खोदण्याचं काम चालू झालं. हे विहार खोदत असताना अनेक व्यापाऱ्यांनी तिथे आश्रय घेतला. त्यांच्याबरोबर त्यांनी आश्रय घेतल्यानंतर त्या कार्यासाठी त्यांनी अनेक ठिकाणी दानधर्म देऊन या लेणीच्या चळवळीला चालना दिली आणि ही चळवळ अशीच चालू राहिली. कालांतराने सम्राट अशोकांच्या कालखंडानंतर अनेक राजे या भारतभूमीवर होऊन गेले. त्या सर्वांनी बौद्ध धम्माला राजाश्रय दिला. त्यांच्या कालखंडामध्ये बी अनेक ठिकाणी लेण्या निर्माण झाल्या आणि ह्या लेण्यांच्या माध्यमातून अनेक ठिकाणी बौद्ध धम्माचा प्रचार प्रसार झाला. अनेक भिक्खूंना तिथे राहण्याची व्यवस्था झाली. कालांतराने तिथेच प्रशिक्षणाची, अध्ययनाची सोय झाली आणि ह्या जी लेणे आहेत हे कालांतराने अध्ययन केंद्र बनलं. इथं भिक्खूंसाठी शिक्षण प्रशिक्षणाची सोय झाली आणि हा धम्माचा प्रसार असाच चालू झाला. त्यानंतर जसं जसा बौद्ध धम्माचा राजाश्रय कमी होत गेला, इतर धर्मीयांनी ज्या वेळेला आक्रमण केलं किंवा डोकं वर काढलं, त्यानंतर ज्या काय ह्या विरासती बनवलेल्या होत्या, धम्माच्या ज्या विरासती बनवलेल्या होत्या, तिथे अतिक्रमण चालू झालं. त्या अतिक्रमित होऊ लागल्या. आस्ते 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 जनाधार कमी झाल्यामुळं ह्या लुप्त पावण्याच्या मार्गावर लागल्या आणि अगदी 16व्या 17व्या शतकापर्यंत बौद्ध धम्म हा भारतात होता हे पूर्ण विस्मृतीत गेलं होतं. मात्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये बौद्ध धम्म हा भारताला दिला आणि तो सर्वसामान्यांना समजला. त्यानंतर इथला जो मूलनिवासी आहे, जो प्राचीन बौद्ध धम्मीय होता, त्यांनी परत ही चळवळ आता जोमानं चालू केली. ह्या ज्या आमच्या लेण्या आहेत, ज्या अतिक्रमित आहेत किंवा इतरांनी त्याच्यावर कब्जा केलेला आहे, तर हे येणाऱ्या पुढील पिढीला समजून सांगण्यासाठी, हा इतिहास सांभाळून ठेवण्यासाठी, जपण्यासाठी हे आम्ही एकजूट लेणी मार्फत कार्य करत असतो. प्राचीन काळामध्ये भारताला जर लिखाणाचा जो पुरावा आहे, ही लिखाणाची जी संस्कृती आहे ही कोणी दिली असेल तर ती बौद्ध धम्मी यांनी दिली. कारण प्राचीन जे सगळ्यात प्राचीन शिलालेख भारतामध्ये जे आढळतात ते सगळे धम्मलिपीमध्ये आहेत आणि ही देण बौद्ध धम्मी यांची आहे. आणि ह्या लिपीच्या माध्यमातूनच आज जे आपण नागरी लिपीपर्यंतचा जो प्रवास झालेला आहे तो ह्या लिपीपासून झालेला आहे. म्हणून धम्मलिपी ही या साऱ्या लिपींची जननी आहे आणि ही लिपी तळागाळापर्यंत पोहोचावी यासाठी एकजूट टीम मार्फत आम्ही ही धम्मलिपी जनसामान्यांना समजावी, कळावी म्हणून मोफत प्रशिक्षण देत असतो.
तर ही लिपी आम्ही जनमानसापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. जनमानसापर्यंत ही लिपी पोहोचल्यानंतर हे जे अनेक शिलालेख आहेत, जे धम्मलिपीमध्ये आहेत, ते आज बी आपल्याला पाहायला मिळतात. मात्र आपल्याला त्या भाषेची ओळख नसल्यामुळे, त्या लिपीची ओळख नसल्यामुळे नक्की लिखित काय लिहिलेलं आहे ते कळत नाही. म्हणून धम्मलिपी शिकले, प्राचीन प्राकृत भाषा शिकले तर ह्या धम्मलिपीमध्ये का प्राचीन राजांनी किंवा दानकर्त्यांनी जे काही उत्कीर्ण करून ठेवलेलं आहे ते आजच्या पिढीला वाचता येईल, यासाठी आमच्या एकजूट टीम तर्फे प्रयत्न चालू असतात. जय भीम, नमो बुद्धाय.
नमो बुद्धाय. सर्वांना सविनय जय भीम. आज आपण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 68व्या Mahaparinirvan दिनानिमित्त आज दादर Chairyabhumi येथे अभिवादन करण्यासाठी जनसागर लोटला आहे. तर आम्ही ज्या क्षेत्रात कार्यक्षेत्राशी संबंधित आहेत अशा बौद्ध लेणी जे जतन संवर्धन, तर आमचे जे सहकारी मंडळी आहेत, जे म्हणजे एकजूट लेणी अभ्यासक आणि प्रचारक समूह यांच्यातर्फे लेण्यांवर विविध महाराष्ट्रातील तसेच भारतातील विविध लेण्या ज्या अपरिचित आहेत आणि ज्या परिचित आहेत पण त्या संवर्धनाच्या किंवा संरक्षित त्याच्या अजूनही त्या कक्षेच्या बाहेर आहेत, अशा लेण्या आपल्या म्हणजे शासनातर्फे त्यांचा पाठपुरावा करून त्या संवर्धित करण्यासाठी आणि त्याच्यावर म्हणजे पर्यटक किंवा अभ्यासक ते तिथपर्यंत व्यवस्थित पोहोचू शकतील ह्याच्यासाठी कार्य करणारी, त्याच्यासाठी पाठपुरावा करणारी एकजूट लेणी अभ्यास प्रचारक समूह आहे. यांच्यातर्फे आज या छत्रपती शिवाजी महाराज मैदानावर एक बाबासाहेबांना हे लेणीच्या संबंधाने आणि तो वारसा जतन करण्याच्या संबंधाने त्या उद्देशाने अभिवादन करण्यासाठी आज एकजूट लेणी समूह विविध उपक्रम राबवत आहे. ते इथे येणाऱ्या अनुयायांसाठी त्यांनी गेले 2 तारखेपासून फळ वाटप किंवा अन्नदान यांसारखे विविध कार्यक्रम राबवलेलेच आहेत. आणि मी देखील इथं या व्हिडिओच्या माध्यमातून आवाहन करेन की मी देखील या इथं आज त्यांच्या उपक्रमास भेट दिलेली आहे आणि हा उपक्रम जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. मी आशा बाळगतो इथं येणारा प्रत्येक जो अनुयायी आहे तो इथं या म्हणजे या मंडपास भेट देईल आणि या लेण्यांचा, बौद्ध लेण्यांचा जो इतिहास आहे तो जाणून घेण्याचा प्रयत्न करेल आणि तो संवर्धित करण्यासाठी जास्तीत जास्त पुढे येण्याचा प्रयत्न करेल. याच उद्देशाने एकजूट लेणी अभ्यास प्रचारक समूह इथं कार्यरत आहे. धन्यवाद.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.